नमस्कार.
सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव महेंद्रसिंग भाऊसिंग महेर, राहणार टेकवाडे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
हां. ओके. आता हा जो टोमॅटोचा प्लॉट आहे, आता जवळपास तुमच्या हाईटचा झालेला आहे, आहे की नाही?
हो. हो.
<laughs> हा, किती दिवसात झाला प्लॉट?
आज 3 महिन्यात झालेला आहे प्लॉट.
3 महिन्याचा प्लॉट झाला.
हो.
ओके. आणि बरं, ह्या 3 महिन्यामध्ये तुम्हाला काय काय वेगळे पण जाणवलं?
वेगळे पण म्हणजे मला जे साईज वगैरे, सेटिंग वगैरे, फुटवे, सर्व गोष्टी, म्हणजे त्याला रासायनिकचा तर विषयच नाही अजूनपर्यंत.
हां,
नाही.
अजूनपर्यंत एक दाणा सुद्धा नाही, काहीच नाही.
नाही, रासायनिकचा विषयच नाही.
बरं,
नाही, फक्त रिपीट बेसल डोस केलेला आहे.
बेसल डोस रिपीट केलेला आहे.
हो हो, सरांनी सांगितल्यानुसार.
हां, सरांनी सांगितल्याप्रमाणे.
हा,
अच्छा, हा हे बघा, हा डोस तुम्ही रिपीट पण केला. मुळ्या पण वरती आलेले आहे ना?
रिपीट केलेला. हो
ओके ओके ओके. म्हणजे झाड एकंदरीत एकदम स्ट्रॉंग आहे, त्यात काही शंकाच नाही.
हो हो.
बरं, तुमचा टोमॅटोचा अनुभव किती वर्षाचा आहे?
8-9 प्लॉट झाले माझे तरी. 2016 पासून टोमॅटोचा प्लॉट करतोय मी.
बरं, दरवर्षीच्या तुलनेत आणि ह्या वर्षीच्या तुलनेत प्लॉटबद्दल काय सांगाल?
ह्या वर्षी म्हणजे आता हे नेमकं ह्या वर्षी एवढं वातावरण वाईट चालू आहे की ते ह्या वातावरणाच्या कंडिशनमध्ये आज प्लॉट एकदम फ्रेश आहे.
बरोबर आहे, एकदम फ्रेश आहे.
हो,
आजूबाजूला आहे प्लॉट कोणाचा?
आहेत ना, भरपूर आहे, पण ते करप्यामध्ये जवळजवळ 50%, 50% काय 70% प्लॉट फेल गेले आतापर्यंत.
मग ते लोक बघायला येतं की नाही?
येतं ना. आता मग काय काही नाही, मग सॉईल चार्जर, हो, ते आता मध्ये सुरू केलं त्यांनी.
मग त्यांच्या प्रतिक्रिया? हां
मग त्यांना सांगितलं, म्हणतो सॉईल चार्जर घ्यावं, हो, जे जे आहे म्हणतो आता आता अर्ध्यामधून तुम्हाला तेवढे तरी चालू करा म्हणतो, तर घेताय, वापरताय ते पण.
हां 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 बरोबर आहे. म्हणजे म्हणजे मध्यंतरी म्हणजे तुमचा प्लॉट बघून लोकांनी सुरुवात केली बा आता.
हो हो हो.
ओके. इथं हां, खेमनर सरांना.
मध्यंतरी मला आळीचा प्रॉब्लेम आला होता. खेमकर सरांना फोन केला होता मी, खेमकर सरांना नाशिकचे.
हां हां हां.
मग त्यांनी मला आज स्प्रे सांगितला होता, तो घेतला, पण काही प्रमाणात कव्हर झाले त्याच्याने. पण यावर्षी वातावरणच एवढं खराब आहे की ते थोडीफार तर राहणारच मग आता.
त्याच्याने. हां हा, नाही या वर्षीचं तसं बरोबर आहे ना सर? हो हो. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर, यावर्षी आपल्याला पाऊस पण कमी, टेम्परेचर बी जास्त आहे.
हो, बरोबर.
बरं, जवळपास आत्ता माझ्या अंदाजे किती टेम्परेचर असेल आता? जवळपास एक 40पर्यंत असेल कदाचित.
35-38 आजचं असेल शक्यतो.
हां, 35-38चं.
हो, वाढणार आहे, वाढणार आहे.
म्हणजे आता इथून पुढे वाढणार बी आहे, आहे की नाही? बरं, त्या त्या तुलनेमध्ये प्लॉट एकदम फ्रेश वाटतोय, आहे की नाही?
हो, प्लॉट खरंच फ्रेश आहे.
आणि मग ते लोकांच्या प्रतिक्रिया अजून काय येतात तुम्हाला?
हे नाही, ते फक्त आता आहे दोन दोन व्यक्तींनी तर वापरायला सुरुवात केलं, पण इतर जे आहेत ते फक्त येता पाहून जाता.
हम्म, हम्म.
पण जेव्हा आता माल तर काय अजून चालू झालेला नाही, एवढे 3-4 दिवसामध्ये खोडा करायचा आहे.
हां, ओके. 3-4 दिवसामध्ये. पण मग माल बी लागलेला एकदम प्रॉपर आहे ना मालाला?
नाही, माल आहे, मालाची सेटिंग वगैरे हो पूर्ण गरबमध्ये आहे.
हे बघा, सगळा आतमध्ये लपलेला माल आहे, आहे की नाही? हे बघा, हे बघा सगळं.
हम्म.
आणि सगळं बंचेस मध्ये लागलेलं आहे ना?
हो हो हो. हे पहा इकडे. पूर्ण मालमध्ये येतो.
हा, हे बघा इकडे बघा, मालाला म्हणजे हेच नाही.
नाही नाही.
ओके.
आणि असं नाही की सुरुवातीच्या झाडाला माल बुवा. आता काही काही रासायनिकमध्ये काय राहतं, सुरुवातीचे जे स्टार्टिंगचे आणि शेवटी एंडिंगचे हे जे चार चार इकडचे चार झाडं तिकडचे चार झाडं यांना फुल माल राहतो आणि मध्यंतरी माल कमी राहतो रासायनिकमध्ये.
हा हा हा. हम्म. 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 हा. बर. अच्छा.
तसं वैदिकमध्ये नाही.
हा, म्हणजे पहिल्या झाडाला तो शेवटच्या झाडाला, म्हणजे सगळा A to Z एकसारखा माल
जो पहिल्या झाडाला माल आहे तो शेवटच्या झाडाला माल आहे. हे एक वैशिष्ट्य आहे. हो, वैदिक तर वापरायलाच पाहिजे.
आहे की नाही?
हो. आणि एक आहे पहिले मेन विषय म्हणजे ज्या शेतकऱ्याला रासायनिकचं काहीच नॉलेज नाही, फक्त शेती करतो म्हणून करतो, त्यांनी जर कधी वैदिक कडवळा आला तर त्याचं डोक्याचा तणाव सुटणार आहे.
हा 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 आहे की नाही?
हो, त्याला काही म्हणजे इतर डोकं खराब करायचं कामच नाही त्याच्यात.
म्हणजे म्हणजे जे आपलं शेड्यूल आहे ते फॉलो करायचं आणि ना कोणाला विचारायचं की बाबा हे झाले काय करू ते काय करू.
बस बस बस, विषयच नाही त्याला, काहीच विचारायचं काम नाही मला. फक्त शेड्यूल बाय शेड्यूल चालू द्या.
हा.
हालाकी एक आहे फक्त रासायनिक आपल्याला काय आहे, याचा वैदिकचा थोडा खर्च जास्त वाटतो.
हम्म.
का वाटतो? रासायनिकचं जे आपण रोग आल्यानंतर काम करतोय आणि ते उधारी भेटून जातं, आज नाही तर उद्या मारू, उद्या नाही तर परवा मारू.
बरोबर आहे. बरोबर बरोबर.
वैदिकचं तसं नाही, वैदिकचं ह्या मिनिटाला जायचं, पैसे खिशातून द्यायचे आणि माल घ्यायचे.
कॅश घेऊन यायचं, बरोबर आहे की नाही?
हा, आणि शेड्यूल बाय शेड्यूल असल्यामुळे ते रेग्युलर आणण्यामध्ये आपल्याला असं वाटतं की खर्च जास्त होतोय बा.
म्हणजे ते काय होतं माहिती का, समजा आपण प्रत्येक फवाराला हजार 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 रुपये असं खर्च निघून जातो.
हो हो हो, निघून जातो.
आपलं काय आहे, तुम्ही खर्च तुम्हाला फवाऱ्यांची गरज लागू नये म्हणून आपण पहिल्यांदाच त्याच्या पोषणावरती काम करायचं.
शेड्यूल बरोबर बरोबर.
म्हणजे शेड्यूल प्रमाणे जर कंटिन्यू चाललं तर त्याचा आपल्याला आहे समजा तो एकंदरीत खर्च जास्त वाटतो.
नाही, वैदिकमध्ये खर्च कमी आहे रासायनिकपेक्षा. हो, वाटतो तो, कारण की तो डेली रोज जातो ना खिशातून.
हा
रासायनिकमध्ये तसं नाही, रासायनिकमध्ये आज प्रयोग काढले आपण 15 दिवस लुटून देतो, पण तोपर्यंत आपल्या प्लॉटवर किती रोगराई येऊन जाते.
हा बरोबर आहे. असा विषय आहे ना तो.
हा
म्हणजे हे कॅल्क्युलेशन शेतकऱ्यांच्या लक्षात यायला पाहिजे असं.
हो,
एक सुद्धा ड्रॉपिंग नाही.
नाही एक सुद्धा ड्रॉपिंग नाही, कारण की आपल्या रासायनिकमध्ये काय आहे, वातावरण चेंज झालं ते फ्लॉवर ड्रॉपिंग सुरू होऊन जातं.
हं. हा, लगेच फुलं गळायला सुरुवात होऊन जाते. बरोबर आहे.
आपलं एकही पंजामध्ये एकही फळाचं ड्रॉपिंग झालेलं नाही.
ठीक आहे ना, आपल्याला दिसतंय ना सगळं एकदम फ्रेश दिसतंय ना, काहीच नाही, कुठंच काही नाही ना सगळं.
हो हो, नाही,
ते दाबून बघा पाणी किती गळतंय, दाबा ताकद लावून,
इतर टोमॅटोपेक्षा फार कमी पाणी त्याच्यात.
आहे की नाही? म्हणजे गर जास्त निघू राहिलाय, म्हणजे किती जोरात दाबा तुम्ही पण तुम्ही ताकद लावायला लागते जास्ती <laughs> आहे की नाही?
हो, गर जास्त आहे. हो हो हो, खरं आहे.
बाकीचं केमिकलचा जर तुम्ही टोमॅटोचा ना ट्राय करून बघायचं.
नाही, एवढे जर कधी केमिकलचा टोमॅटो जर कधी एवढा लाल जर कधी झाडावर झाला आणि ह्या साईजमध्ये तो जागेवर नरम पडणार आहे.
हां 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 बरोबर आहे.
या साईजमध्ये जर कधी झाडावर जर कधी लाल झाला तो.
हां
आणि तुटाळी वगैरे यांचा जे काही आपल्याला प्रकार येतो तो तर मला अजूनपर्यंत जाणवला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही कुठलंही देठ पहा, देठामध्ये कुठलंही फळ थोडा तुम्हाला तुटाळी सापडणार नाही अजून.
हां हां तोटी आली. हा, म्हणजे तिला तोती सुकवा.
हां, जे आता टोटा ॲब्सोल्युट ते आळी आहे ना, मागच्या घरी इथं डंग भरते ती, त्याच्यामुळे पूर्ण कन्नड तालुका आता फेल गेलेला आहे.
हा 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 ती हा हो, बरोबर आहे.
हो, ते आळी नाही तर मागच्या वर्षी होतं ना माझ्या आपल्या प्लॉटवर रासायनिकमध्ये जबरदस्त होतं.
म्हणजे तसातला आपल्याला होतं ना, पण या वर्षी
यावर्षी विषयच नाही. आणि तिरंगा नाही, काही नाही. हो, पहिला मेन विषय म्हणजे तिरंगा नाही, क्वालिटी मालाला.
हा सगळा तिरंगाचा बी प्रॉब्लेम मालाला क्वालिटी.
हो, नाही तर असं नाही की ते तिरंगा न होण्याकरता आपण त्याला काही बोरान सोडा का काही मायक्रोन्यूटन द्या का काय द्या, काहीच नाही तसं.
ओके. हां हां, हे बघा आता तुम्ही कुठलाही काढा तुम्ही तो टोमॅटो, ते सगळं आतमध्ये लपून बसलेलं आहे.
पूर्ण मालमध्ये येतो, हो, बाहेर मालच नाही त्याला अजून.
आणि आणि तुम्ही बघा ना सगळं.
आणि सिंगल मंडप असल्यामुळे पूर्ण मालमध्ये येतो.
हो,
तो बॉक्सवाला मंडप जर कधी राहिला असता ना, मग आपल्याला माल बाहेरून दिसला असता.
हां हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे. मला एक सांगा, तुम्ही टोमॅटोमध्ये दिवसातून किती वेळा चक्कर मारता?
आधी रासायनिकमध्ये जे ना, तर डेली मला पाहत राहावं लागायचं काय नेमकं.
हां हां हां
आता तुम्हाला ते आता सांगण्याचं मतलब नाही त्याच्यात, काही खोटं वाटणार तुम्हाला.
हां, अच्छा,
कमीत कमी 8 दिवसात जे आपलं शेड्यूल वाईज शेड्यूल राहतं का, बस त्याच दिवशी मी टमाट्यामध्ये घुसतो.
हां, अरे बापरे, हां हां हां,
कारण की 13 एकर क्षेत्र आहे, एकटा माणूस आहे, आता खाली कोणी माणसं नाही, फक्त 2 माणसं कामाला लावतो मी रोजाना, इतर कामं चालू राहतं माझे.
मजूर, हां हां, अच्छा, बरं. समजा तुम्ही टोमॅटोमध्ये फिरताना तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का, तुमच्या हाताना काही किंवा समजा तुम्ही चाललो तरी कपड्यांना काही लागत नाही?
नाही नाही, ते नाही,
म्हणजे ते जे आहेत टोमॅटोमधून फिरताना त्याचा वास पण असं थोडासा वेगळा येतो, बरोबर नाही?
वेगळा आहे, वेगळा आहे.
पण ते लागत नाही तुमच्या टोमॅटोमध्ये फिरल्यावरती,
नाही, रासायनिकचा विषय नाही त्याला.
त्याच्यामुळं समजा आपण, समजा मी तुम्हाला सांगतो ना, मी समजा काय एखाद्या केमिकलच्या प्लॉटमधून फिरलो किंवा दुसऱ्या कुठल्या प्लॉटमधून जर फिरलो तर त्या प्लॉटमधून फिरलो ना, समजा कपड्यांना ते असं टोमॅटोचे पानं जरी घासले ना तर ते खराब होऊन जातात.
हां, आणि बरोबर, हां, बरोबर.
आता एवढं फिरून आलो <laughs> कुठंच काही नाही ना.
नाही नाही नाही, कारण रासायनिकचा विषय नाही असल्यामुळे त्याला तो विषयच येत नाही मग त्याला.
हां, किंवा ते तुम्ही पण जाऊन आले आता तुमच्या पॅन्टला वगैरे कुठंच काही लागलेलं नाही असं, म्हणजे तो एक बेनिफिट आहे.
हो, नाही, हो
तर आपण आता जवळपास एवढी बादली भरून टोमॅटो तोडले, तर तुमच्या हात दाखव बरं मला, काहीच नाही ना?
हो, काहीच विशेष नाही.
बरं, आता समजा इथून पूर्वीचं काय व्हायचं
आतापर्यंत पूर्ण पिवळे हात पडायचे ते रासायनिकवरती. हो हो हो,
आहे की नाही? आणि कपडे खराब होऊन जायचे ना. समजा आता मी पण फिरलो, कुठंच काही नाही ना.
नाही,
मग किती तुम्ही कसाही हात फिरवा, पार बिलकुल एकदम क्लीन हात.
काही विषयच नाही.
Okay okay. बरं, मला एक सांगा की समजा तुम्ही आता टोमॅटो खात होते, त्याचे काय तुम्ही सांगत होते?
आज पहिल्यांदा घेतलाय तो आता आणि आजच मोठं झालं हे तोडायचं.
बर, तोडायचं बी आजच मुहूर्त झाला.
हा, तर याच्या आधी आम्ही बऱ्याच वर्षापासून लावतोय, पण ते खाल्ले, पण याची चवच वेगळी.
बरं, चव चव हां, चव वेगळी,
हो, आणि फारच टाईट आहे,
कडक आहे ना?
कडक आहे बिलकुल.
हां,
आणि जसं आपलं हे दिसतं ना ते टरबूज, तसं दिसतोय ते डायरेक्टली,
टरबूज <laughs> हे बघा ना, बघा ना, टरबूज सारखं दिसते ना. ओके, चव खायला कशी मस्त आहे ना?
एकदम मस्त. एकदा जर कधी खाल्लं नाही आता परत खावं असं वाटणार आहे लगेच.
हां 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 हां, मग साहजिकच नाही. <laughs> तर समजा आता आपण आपलाच टोमॅटोचा प्लॉट बघितला, तो तो एकदम जबरदस्त बसलेला आहे.
हो हो
आपण आता आपल्याच कारल्याच्या पण प्लॉटमध्ये आलेलो आहे.
हो.
बरं, याला तुम्ही कसं शेड्यूल तयार केलेलं आहे? म्हणजे समजा तुम्ही शेड्यूल कसं वापरलेलं आहे याला?
म्हणजे आपलं जसं वैदिकचं आहे का, वैदिकचं जे शेड्यूलनुसार आलेलं आहे बस त्यानुसार.
हां. अच्छा.
सुरुवातीला बेसल डोसमध्ये RNPH घेतलं, कृषी अमृत घेतलं.
ओके.
2 एकरचा प्लॉट आहे, 25 बॅगा कृषी अमृतच्या घेतल्या होत्या आणि 6-6 किलो RNPH घेतलं.
अच्छा. हां. RNPH घेतलं होतं, म्हणजे 3-3 किलो म्हणजे.
हो हां, ते 3-3 किलो डबल बॅग.
हां हां, डबल बॅग. अच्छा, बरं.
हां, 2 एकर क्षेत्र असल्यामुळे डबल केलेला आहे पूर्ण डोस.
हम्म, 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 हम्म.
तो बेसल डोस भरलेला आहे.
हम्म.
त्यानंतर सुरुवातीला क्रॉप चार्जर वगैरे त्यांचे स्टार्टिंगपासून स्प्रे घेतलेले आणि आता डिसीजचा स्प्रे घेतलेला आहे.
ओके. आता लेटेस्ट डिसीचा.
हां, थोडी डावणी वाटली होती त्यामुळे डिसीजचा स्प्रे काढलेला आहे.
अच्छा.
आता
आणि जमिनीमधून सॉईल चार्जर?
सॉईल चार्जर जवळजवळ आतापर्यंत आता 50 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, तर त्याला नाहीच की तर 15 लिटरच्या जवळपास सॉईल चार्जर गेलेलं आहे 2 एकर क्षेत्राला.
अच्छा, बरं बरं.
हो, वेगळे पण म्हणजे असं परेशानीसारखं नाही आहे.
हां.
नाही तर ह्या वर्षी जे आता कारल्याचे प्लॉट ह्या वातावरणामध्ये जसं टोमॅटोचं चालू आहे करपा, थोडंही वातावरण बदललं गेलं करपा येतोय, प्लॉट खतम होत आहे.
हं. हां हां, बरोबर आहे.
हो, आणि तसं तर नाही आहे अजून, म्हणजे वातावरण किती बिघडलं तर आपल्या कारल्याच्या प्लॉटला अजून काही अडचण नाही.
हं, हं, हं. म्हणजे एकंदर.
आणि मालाची जे सेटिंग आहे तर सुरुवातीला रासायनिकवर करत होतो तर थोडा अंतरी माल राहायचे किंवा ड्रॉपिंग व्हायचे पेऱ्यामध्ये आणि ड्रॉपिंग पण जास्त व्हायची.
हां हां, म्हणजे पेऱ्यामध्ये अंतर व्हायचं. अच्छा.
आता याला बिलकुल जवळजवळ माल आहे.
हां, हे बघा, हे सगळे जवळजवळ अंतर आहे.
हे पहा. हां,
आणि म्हणजे समजा पूर्वी पूर्वी हे अंतर वाढायचं.
फक्त 50 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, ड्रॉपिंग जास्त राहायची.
अच्छा, म्हणजे यावर्षी ड्रॉपिंग वगैरे तसं काहीच नाही.
हो, नाही ड्रॉपिंग विषयच नाही डायरेक्ट.
ओके. अजून? हां, बरोबर आहे ना.
ती आता ते म्हणतो मग कारल्याचा एवढा ग्रीनरीवर कसं काय बा.
अच्छा.
हो, मग त्यांना सांगतो की आपल्या SCT चालू आहे बा, याच्या व्यतिरिक्त त्याला रासायनिकचा विषयच नाही.
हां हां हां. ओके. समजा हे जे आजूबाजूला कारले उत्पादक शेतकरी आहे त्यांना मग तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता या आपल्या SCT वैदिकच्या माध्यमातून?
SCT वैदिकनं 100% प्लॉट आपल्या हातात राहतो.
बरोबर आहे.
हो, आणि आपल्याला उत्पन्नाची रासायनिकवर कधी जर कधी आपण सांगितलं की एकरी मी 10 टन माल काढतो बा, हो, तर आपलं SCTचं जे आहे तर आपलं 5 टन फिक्स आहे कमीत कमी.
हं, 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 हं. कमीत कमी नाही, ते तर आहेच नाही.
पण रासायनिकचं कसं आहे, रासायनिकचं निघाल तर एक 10 टन निघाल नाही तर मग 1 टन खायला सुद्धा भेटणार नाही तुम्हाला.
<laughs> आपली शाश्वती आहे.
हा मेन विषय रासायनिक. हां,
आणि ते बघा कसा विषय आहे की आपलं एकदा झाड स्ट्रॉंग असलं ना, झाड स्ट्रॉंग असल्यावर त्याला वातावरणाचा बाकीच्या कुठल्या गोष्टींचा काहीच फरक पडत नाही ना असं.
हो, बरोबर बरोबर.
आणि आपण काय करतो, आपण झाडाच्या स्ट्रॉंगनेस वरती काम करतो, म्हणजे झाड कसं सुदृढ राहील.
नाही पूर्ण त्याला पोषणावरच आहार चालू आहे त्याचं.
बरोबर आहे.
आपण म्हणजे ते कीटक वगैरे हा तर काही विषय नाही.
हां हां हां.
डिशीचा मी पहिला स्प्रे काढला त्याचे.
अच्छा.
सेटिंग पण चांगली लागलेली आहे, ड्रॉपिंग नाही सगळ्यात महत्वाचा, हा खूप महत्वाचा विषय हा.
सेटिंग पण ड्रॉपिंग नाही. एवढं वातावरण खराब असल्यामुळे खाली एक सुद्धा तुम्हाला असं फुल सापडणार नाही, काही सापडणार नाही.
हां हां हा, ते तर दिसतं ना आपल्याला, कुठंच काही दिसत नाही आपल्याला. ओके.
सेटिंग फुल चालू झाला आणि जो दिसतोय आज आपल्याला जिथं दिसला, आता हा जो बारीक कळी दिसली तर तुम्ही 8 दिवसानंतर पाहाल तर ही तुम्हाला दिसणारच आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा, बरोबर आहे.
इतर जे रासायनिक वर स्प्रे मारल्यानंतर जर कधी हार्ड कमी अधिक स्प्रे झाले त्याची ड्रॉपिंग होते.
हां हा, बरोबर
या साईजनं भरपूर ड्रॉपिंग होते त्याची.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तसे आपल्या ह्याच्यात नाही.
Okay okay sir, yes sir, yes sir.
कधी कॉल करू शकता.